नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज आपण तूर उत्पादक शेतकऱ्याच्या शेतात आलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी तूर लागवड केलेली आहे. आजच्या कंडिशनला त्यांची तूर जर पाहिली तर उत्कृष्ट पद्धतीने तुरीचं उत्पादन ते घेत असता. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत मागच्या वर्षी किती उत्पन्न त्यांना तुरीचं आलं होतं आणि ह्याही वर्षी त्यांनी चांगल्या पद्धतीने तुरीचं हे नियोजन केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, असेच तूर उत्पादक शेतकरी असो, व्हेजिटेबलचे जे प्लॉट असतो त्यांची व्हिजिट करून शेतकऱ्यांचा अनुभव आपण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. तर दादा, आपलं नाव सांगा.
भानू अनिल धनगर, राहणार वाघडी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तर तुम्ही आता किती वर्षापासून तूर लागवड करत आहात?
तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून. मागच्या वर्षी तुरीचं किती क्षेत्र तूर लागवड केली होती तुम्ही?
मागच्या वर्षी दोन एकर.
किती तूर झाली होती तुम्हाला?
वीस क्विंटल.
वीस क्विंटल. म्हणजे तुम्हाला आता इतर जे पिकं असतात त्याच्यापेक्षा परवडलं होतं का तूरचं उत्पादन?
परवडलं शेतकरी.
परवडलं होतं का?
हो, पूर्ण.
तर तुम्ही आता नियोजनही चांगलं करत असता, त्याच्यामुळे तुम्हाला तुरीचं एवढं उत्पन्न येत असतं. मागच्या वर्षी तु तुरीचं अनेक शेतकऱ्यांना उत्पन्न कमी आलं होतं, पण तुम्हाला चांगलं आलं होतं. त्यासाठी तुम्ही आता यावर्षी किती तूर लागवड केलेली?
यावर्षी चार एकर तूर लावली मी.
हां, म्हणजे शेतकरी मित्रांनो, अनुभव आणि शेतकरी मित्रांनो, उत्पन्न जर शेतकऱ्याला मिळालं तर त्यांचं म्हणजे फिक्स उत्पन्न असल्यामुळे शेतकरी ते जास्त लागवड करण्याचा प्रयत्न करत असतो. आता आम्हाला सुरुवातीपासून तुम्ही तुरीचं नियोजन कसं केलेलं आहे या वर्षाचं ते सांगा आम्हाला. तर आम्हाला सांगा बरं का.
सर्वात अगोदर बियाणं चांगलं निवडा शेतकऱ्यांनी, तर उत्पन्न चांगलं.
हं. लागवड अंतर काय ठेवलेलं आहे तुम्ही?
आम्ही चार बाय चार लावले आणि नंतर कोणी कोणी चार बाय आठ बी लावू शकतं.
हां, आज हां,
तसं आपले उत्पन्न आम्हाला चार बाय चार चांगलं येतं, त्यामुळे चार चार बाय चार लावतो.
त्याच्यामुळे तुम्ही चार बाय चारवर लागवड केलेली. तर दादा, तुम्ही खत नियोजन कसं केलं होतं सुरुवातीला?
आम्ही सुरुवातीला आठ एकवीस साठ एकवीस दिलं होतं सुरुवातीला.
सुरुवातीला का?
मटन.
किती बॅगा दिल्या होत्या तुम्ही आता हे?
आम्ही दिला होता त्या दोन बॅगा.
दोन बॅगा दिल्या होत्या. आणि त्याच्यानंतर तुम्ही आता ठिबकद्वारे काही सोडता का?
ठिबकद्वारे आम्ही लिक्विड सोडतो, तेराचे तेरा सोडतो.
हम्म. अजून फुटव्यांसाठी बारा एकसठ वगैरे सोडलं होतं का?
बारा एकवीस सोडले कुठं.
सोडलं आहे का? आणि आता कंटिन्युअली काही युरिया पोटॅशही सोडत असता तुम्ही?
हो, सोडतो.
तर म्हणजे क्वालिटी वगैरे येणार.
क्वालिटी.
आणि दादा, आता तुम्ही आता मागच्या वेळेस आले होते, आपली तोड थोडी कमी वाढलेली होती, फुटवाही कमी होता, तर आपण चांगल्या पद्धतीने एक स्प्रे घेतलेला होता, त्याचा रिझल्ट कसा वाटला तुम्हाला?
एकदम बरं आहे दादा, एक नंबर रिझल्ट आलाय.
आणि आणि ग्रीन वगैरे?
तीन दिवसाचा रिझल्ट एक नंबर आलाय.
हा, आणि शेतकरी मित्रांना एकच अनुभव, शेतकरी मित्रांनो, अनेक शेतकरी काय करत असतात, तूर लागवड करत असता तर अनेक शेतकऱ्यांची तूर ही उपवून जात असेल. तुम्ही आता किती वेळेस तरी बुरशीनाशकांची ड्रिंचिंग केलेली?
आम्ही ड्रिचिंग दोन तीन वेळा केली आता.
दोन तीन वेळेस केली, तर त्याच्याचमुळे तुमची तूर ही कुठं कुठं उपवलेली जाणवते का तुम्हाला आता कुठं?
नाही, आता एक बी ठिकाण पहिली जमत नाही.
हां, तर स तूर पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतं की बुरशीनाशकांची वेळोवेळी ड्रिंचिंग करणं. ब्ल्यू कॉपर झालं, रोको झालं, साफ झालं. आणि आता आमचे जे शेतकरी आहे, तर दादा आता तूर पिकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खुडणी असते, तर ती कशी करता तुम्ही?
आम्ही तीस दिवसांनी खुडणी करतो पहिली, दुसरी खुडणी ही साठ दिवसांनी करतो.
हां, खुडणीचा काय फायदा होत असतो?
खुडणीचे <clears throat> फायदा एक जाऊ चाला की बुवा जे डी राहत आपल्याला ते झाड पुरेपूर असं घेर करते बघा.
हां हां, म्हणजे पूर्ण फुटवाच फुटवा आपल्याला आपल्या प्लॉटमध्ये जाणवत असतो.
पुरेपूर
जेवढे जास्त ब्रँचेस, जेवढे जास्त फुटवा, तेवढा जास्त आपल्याला माल हा हार्वेस्टिंगला येत असतो. आता तुम्ही दोनच स्प्रेमध्ये तुमची एवढी तूर झालेली आहे.
दोन स्प्रे झाला.
आता फुल सेटिंगमध्ये एक स्प्रे घेणार आणि शेंग लागल्यानंतर अडीचा एक स्प्रे घेणार तुम्ही. असे दोन स्प्रे आता नंतर होणार आहे. शेतकरी मित्रांनो, ठिबक असेल तर वेळोवेळी बुरशीनाशक खत नियोजन जर असलं तर वाटतं का दादा तूर पीक परवडतं व शेतकऱ्यांना?
हो, तू बी पडते.
कपाशीपेक्षा परवडतं का?
एक नंबर पडते.
हो, तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने तूर उत्पादक शेतकऱ्याची मुलाखत घेतली. त्यांनी मागच्या वर्षी चांगलं उत्पन्न काढलं आणि ह्याही वर्षी ते चांगलं उत्पन्न त्यांना शंभर टक्के निघेल. तर शेतकरी मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.